तर्फे गावाच्या विकासासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबविण्यात येत आहे. यात प्रामुख्याने ग्रामस्तरावरील आत्मनिर्भरता निर्माण करण्यावर भर देण्यात येत आहे. यात नागरिकांचा सक्रिय सहभाग राहणार असल्याने या अभियानाचा उपयोग गावाच्या विकासासाठी करावा, असे आवाहन विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंगल यांनी केले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा विभागीय स्तरीय शुभारंभ उत्तमसरा भातकुली येथे पार पडला. तसेच स्वच्छता ही सेवा उपक्रम, राष्ट्रीय पोषण माह सेवा पंधरवडा या उपक्रमांचे उद्घाटन करण्यात आले. या.
समृद्ध पंचायत राज अभियान याच्यामध्ये जे काम करायचं आहे की गावामध्ये वेगवेगळ्या पॅरामीटर्सवर जर आपण चांगलं काम करू शकू पुढच्या तीन चार महिन्यामध्ये, तर आपल्याला पाच कोटी रुपयाचं पण बक्षीस त्या ठिकाणी राज्यस्तरावरचं जिंकण्याची संधी त्या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतीला आहे. तालुका स्तरावरचे बक्षीस आहेत, जिल्हा स्तरावरचे बक्षीस आहेत. सोबतच जे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आपण राबवतोय याच्यामध्ये सुद्धा गावामध्ये जे अतिशय महत्त्वाच्या बाबी आपल्याला ज्या सामना करावा लागतो त्याच्या त्याच्यावर काम करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे.
आजपासून आम्ही महसूल विभागाच्या सेवा पंधरवाडा कार्यक्रम सुरू करतो आहे. त्याबाबत जिल्हाधिकारी महोदयाने आपल्याला आज आता माहिती दिलेली आहे. तर यामध्ये जे मुख्य मोहीम आहे ते तुमचे जे शेतरस्तेबाबत मोहीम घेतो आहे, तो शेतरस्तेबाबत जितके तुमचे काही शेतरस्ते आहे ते मोकळे करून घ्या या अभियानाकालात. आणि तसेच तो सगळे जे रस्ते आहे तो आम्ही मॅप करणार आहे डिजिटली ऑनलाईन डिजिटल मॅप्सवर, तर तो त्याचा फायदा सगळे ग्रामस्थांना होणार आहे.